कंपनीकडून हे पाकिस्तानचे टीशर्ट ऑनलाईन विक्री करता ठेवण्यात आले होते. या कंपनीला आपण आता समज दिलेली आहे की हे अशा पद्धतीचे पाकिस्तानाशी रिलेटेड किंवा त्यांचा ध्वज किंवा त्यांचा लोगो अशा कुठल्याही गोष्टी यांनी आपल्याकडे विकता कामा नये. कंपनीकडून अशा पद्धतीचे टी शर्ट्स आणि जर्सीची विक्री सुरू होती. आता आपण त्यांना दम दिलेला आहे की हे विषय ताबडतोब थांबले पाहिजे.
हा? लाज वाटते का तुम्हाला हे विकायला? हा?
हिंदी और इंग्लिश.
हे मराठी बोल.
मराठीतच बोलणार.
हा? इकडे इकडे धंदा करतोस ना महाराष्ट्रात, लाज नाही वाटत तुला?
आणि हे विकतोस.
हे धंदे करता, एवढी भिका लागल्यात का तुम्हाला कंपनीला?
अक्षय
एवढ्या भिका लागल्या तुम्हाला कंपनीला?
जरी चेहऱ्यावरची मगरुरी आधी कमी कर रे तू.
काय रे, हा? हे धंदे तुम्ही करता?
काय?
मैं आपको ये बताता है कि आईसीसी जो लिखा है ना, आईसीसी मेंस क्रिकेट, ये हम पूरे इंडिया में अकेले
इकडे विकायचे नाही, ऑनलाईन वगैरे सगळं बंद करायचं.
हाँ, ये हटा दिया हमने.
बंद करायचं.
डाला क्यों था?
त्याच्यानंतर परत दिसलं नाही पाहिजे. आता बोलून आलो, साहेबांना सांगून आलो, पुढच्या याला तुम्हाला इकडे बंद करून टाकेन ऑफिस. कळलं? कोणाची गाठ आहे?
भाई यांच्या
बोला, त्यांना बोलून देते एक मिनिट.
तो मुझे मौका दीजिए.
हाँ, ठीक है, बोला.
तो आईसीसी का जो एक आपको पता है, क्रिकेट की एसोसिएशन जो वर्ल्ड की एसोसिएशन है, इंडिया में सिर्फ हमें उन्होंने लाइसेंस दिया है. 20 टीम्स हैं जो खेलती हैं. आपको पता होगा अभी T20 world cup जो यूएस में चल रहा है, 20 टीम्स हैं जिसमें इंडिया एक टीम है. पाकिस्तान, बांग्लादेश, अपना कनाडा, सब टीम्स खेल रहे हैं. हमको उनकी तरफ से आता है मैंडेट आईसीसी का कि अगर आप लाइसेंस होल्डर हैं जो सिर्फ हमें पूरे इंडिया में, तो हमें सारी टीम्स दिखानी होती है, अदरवाइज वो लाइसेंस नहीं देंगे. बट आपकी बात भी बिल्कुल वाजिब है, तो इसलिए हमने वो प्रोडक्ट्स हटा दिए हैं सारे के सारे.
Sir, let me talk about एक सेकंड, सॉरी. आईसीसी की बात करी ना आपने?
जी.
आईपीएल अप्रूवल कौन देता है?
ये सब वही है, मतलब
कौन वही मतलब कौन कौन कौन?
महाराष्ट्र बोर्ड देगा.
नहीं, आईसीसी देती है. And we have as a country told them that we will not allow Pakistani players in the IPL, which they have accepted. मतलब आप आईसीसी की बात मत बताओ.
मैं समझ गया.
हाँ.
मैं आपकी बात बिल्कुल
अगर आपका पॉइंट है तो उसके ऊपर काउंटर पॉइंट भी है.
मैं कोई काउंटर नहीं कर रहा.
मैं कर रहा हूँ.
हाँ, आप समझ गए, मैं बात आपकी बिल्कुल सही है.
नहीं, अभी आप अभी सिंपली ये करिए, पहले सबसे तो ये जो डिसीजन लिया गया एज अ कंपनी, तो जो उनके डिसीजन मेकर है, हमको उनसे बातचीत करना बहुत जरूरी है. आप ये अपैरल का बिजनेस देखते रहेंगे, स्पोर्ट्स का देखते रहेंगे, वो सब ठीक है, बट आपके जो यानिक जी और प्रसन्न जी जो है, उनसे हमारी बात होना भी जरूरी है. हम एक्सपेक्ट कर रहे थे कि आज ये निवेदन जो हम लोग लाए हम उनको देंगे, क्योंकि ये पॉलिसी आपने जो बनाई वही गलत बनाई. और ये ऐसा नहीं है कि एक टी शर्ट बिक रहा है, आप बल्क क्वांटिटी बेच रहे हो इसको, वो भी इंडिया में. मेरे पास सारी चीजें हैं, मैं दिखा सकता हूँ.
At the same time,
कोण आहे इकडचा मालक कोण आहे?
Who is the owner of this company?
ये बिजनेस मैं ही देखता हूँ.
I am not talking about the business. Who is the owner of this company?
Owner is Prasanna and Yannick करके हैं.
Please leave them a message that Shri Raj Saheb Thackeray has called them to answer these questions at his residence.
नाही, तुम्ही त्यांना कॉल लावा, मी बोलतो.
मैं एक बार आपको दिखा तो दूं ये क्या.
हाँ.
त्यांची.
ये देखिए, सब हटा दिए हैं प्रोडक्ट.
शिंदे साहब. आता मला तुम्हाला
अरे भैया, हमने ये आज मंगाया है, 2 दिन पहले डिलीवरी आया, कब हटाया आपने?
अभी हटाया है.
अभी
अच्छा, हमारे आने के बाद हटा दिया.
हमें
आता जाऊ द्या, आता एक विषय पहिली गोष्ट समझे? और ये सब बंद.
कर दिया है, कर दिया, कर दिया.
हाँ? ठीक आहे.
शिंदे साहेब,
हा विषय चालणार नाही. हा पाकिस्तान प्रकार इथे चालणार नाही.
बिल्कुल सही.
कळलं का?
देखिए.
मराठीतच सांगतोय आता.
तुम्हाला जर धंदे करायचे तर तुम्ही सांगा, इकडे पाकिस्तानचा
हे जे बोलतात-
ये हमारे कोई सेल कुछ होता ही नहीं, हम उसके लिए कर ही नहीं रहे.
कुठलाही कौन सा भी प्रोडक्ट चलेगा नहीं, कुछ नहीं.
एक मिनिट, एक पॉइंट, एक चीज आहे साहेब, ते महत्वाचा मुद्दा आहे.
मला एक विषय सांगायचा इकडे.
हा.
मार्केटेड बाय स्पॉटा टेक्नॉलॉजीज म्हणजे Manufactured by जी ग्रोप्या प्रायव्हेट ग्रोयो.
हा. Yes.
सांगायचं असं, हे आपला देश विकताय आणि देश विकायला मदत हे मॅन्युफॅक्चर करतात.
हे सगळे बनतंय.
आपल्याच कडचे.
ऐसा कोई वो नहीं था ये, क्योंकि बोला था, हमने बना दिया, हमने हटा दिया, नहीं रखेंगे. आप निश्चिंत होके जाइए कि आप
लेकिन आपको थोड़ा तो शर्म आना बनता है, हाँ? पैसा कमाने के लिए बहुत चाहिए.
कुछ सेल भी नहीं होता.
अरे सर, अभी लास्ट एक मिनट, लास्ट एक मिनट, एक मिनट, आप एक चीज को समझो, लास्ट 4 या 6
कुछ सेल नहीं करता।
हंस के बात मत करो आप.
एक मिनट, एक minute, hello, excuse me, last 4 days या 6 डेज से टेररिस्ट अटैक हो रहे कि नहीं हो रहे? इंडिया के ऊपर कश्मीर में चल रहा है कि नहीं चल रहा है? और हम लोग यहाँ पे क्या कर रहे हैं? झकमारी कर रहे हैं. इंडिया में क्या बेच रहे हैं? ये पाकिस्तान बेच रहे हैं.
आपको मैं दे रहा हूँ, ये निवेदन आप रखिए.
बराबर है ना?
मेरी आपसे गुजारिश है कि इस बात को छोड़ दीजिए.
नहीं, ऐसा नहीं, ऐसा नहीं.
इंश्योर कर रहे हैं.
आप ये ले लीजिए.
आप
नहीं, वो निवेदन दीजिए ना, निवेदन देने से कुछ प्रॉब्लम है? निवेदन वो जो दे रहे हैं ना.
आइए, इस तरफ आइए.
आइए, यहाँ पर आइए, निवेदन दीजिए ना.
जो कुछ है वो निवेदन लीजिए, कुछ नहीं. नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आपण स्पोर्टा टेक्नॉलॉजीज मॅनेजमेंट या कंपनीच्या बीकेसी इथल्या कार्यालयामध्ये आलो होतो. आपल्या सगळ्यांना सांगताना खेद होतोय की या कंपनीकडून हे पाकिस्तानचे टी शर्ट ऑनलाईन विक्री करता ठेवण्यात आले होते. या विषयाकरता यांना आज समज देण्याकरता, निवेदन देण्याकरता आज आपण या ठिकाणी आलो होतो. सोबत आपल्या कामगार सेनेचे सरचिटणीस santosh dhuri साहेब, बांद्र्याचे आपले विभाग अध्यक्ष हर्षे साहेब, आपण आणि सर्व आपले महाराष्ट्र सैनिक या ठिकाणी आले आहेत. या कंपनीला आपण आता समज दिलेली आहे की हे अशा पद्धतीचे पाकिस्तानाशी रिलेटेड किंवा त्यांचा ध्वज किंवा त्यांचा लोगो अशा कुठल्याही गोष्टी यांनी आपल्याकडे विकता कामा नये. जर का यांनी हे विकण्याच्या गोष्टी सुरू ठेवल्या तर याच्यापुढे मात्र यांच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल. काही दिवसांपूर्वीच काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाला, आपल्या वैष्णोदेवीला जाणाऱ्या भाविकांवरती हल्ला झाला. सन्मान्य राजसाहेबांची या सगळ्याला अनुसरून एक स्पष्ट भूमिका आहे की कुठल्याही प्रकारे पाकिस्तानी कलाकार किंवा पाकिस्तानी टीम, क्रिकेट किंवा कुठलाही खेळ हा आपल्याकडे खपवून घेतला जाणार नाही. परंतु या कंपनीकडून अशा पद्धतीचे टी शर्ट्स आणि जर्सीची विक्री सुरू होती. आज आपण त्यांना दम दिलेला आहे की हे विषय ताबडतोब थांबले पाहिजे, नाहीतर मनसेच्या पद्धतीने यांच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल, एवढं मात्र मी या ठिकाणी नमूद करतो. बरोबर साहेब? धन्यवाद.